नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Sahil Latke Vlogs. तर आज आपण चाललो आहोत गणपतीपुळेला. आता आहोत आपण चिपळूण येथे, खिर्डी इथे. इथून आपण डायरेक्ट हायवेवरून गणपतीपुळ्याचा प्रवास अ, सुरुवात करणार आहोत. चला मग आपण बघूया थोडे सिनेमॅटिक व्ह्यूज, नंतर आपण गणपतीपुळ्याला पोचल्यानंतरचे व्ह्यूज. बाय.
आला दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी.
ते घाबरतात.
होते इथे पावन जमीतून गंगामाई, जन्म कोकणातला घट जन्मीची पुण्याई.
संगमेश्वर क्रॉस केलाय. आता पोहोचू एक अर्ध्या पाऊण तासापर्यंत मध्ये गणपतीपुळ्याला. एन्जॉय करा ब्लॉग. आता गणपतीपुळ्याकडे जाणारा हा रोड, हायवे वरून राईट मारल्यावर.
Loving your Spotify free experience so far? You can always discover
आता गणपतीपुळे जास्त लांब नाही राहिला.
depending on your
हा बघा, दादा पण व्हिडिओ करतो. नवीन युट्यूब चॅनल ओपन करणार आहे. तो युट्यूब चॅनल ओपन झाला ना की आपण सबस्क्राईब करूया त्यांना. आता गणपतीपुळे फक्त अठ्ठावीस किलोमीटर राहिले. पोहोचू लवकरात लवकर गणपतीपुळ्याला.
मस्त रोड आहे ना. सरळ ना सारखं.
उपशीला राईट साईडनी गाडी चालतात काय?
तर आता गणपतीपुळेला फक्त वीस किलोमीटर बाकी आहे, तर त्यासाठी थोडा आम्ही ब्रेक घेतलाय. इथे गाडी पार्क केली आहे. पप्पा मागे राहिले, पप्पा येईपर्यंत थोडा वेळ आम्ही थांबू. तोपर्यंत ह्या दादाचे फोटो काढायचे, आल्यापासून मागे लागलाय फोटो काढायला, ते फोटो काढायचे. आलेल्या जर्नीला सुरुवात करू. आता डायरेक्ट आपण गणपतीपुळ्याला पोचल्यावर तिकडची ब्लॉग स्टार्ट करूया, तिकडची व्हिडिओ स्टार्ट करूया. राईट, आता गणपतीपुळे सोळा किलोमीटरवर आहे. राईट, नारळाची बाग आहे. आता आपण प्रॉपर असं शहरामध्ये आलोय.
कोकण रत्न. हा
नाही हो, डोंगर दिसतोय तो.
नाही हा रोड उतरतो ना तिथे समुद्रात आहे खाली. लास्टचे पाच किलोमीटर महत्वाचे.
शेवटचे पाच किलोमीटर भाऊजींच्या प्रमाणे महत्वाचे समुद्र दिसेल. चापे आला, आता इथून गणपतीपुळ्याला लेफ्ट मारावा लागेल.
जयगड पण इकडेच आहे.
जयगड पण इकडेच आहे,
अरे वारे एक नंबर. हे आलो आलो आपण आरेवारे मध्ये आलो.
रत्नागिरी पण सरळ.
आरेवारे किती दाखवते?
एकवीस एकोणतीस
अजून एक एकवीस किलोमीटर दाखवते आरेवारे.
सोबत आहे हो.
भक्त निवासासाठी हायवेवरून उजवीकडे टर्न मारून तीन किलोमीटरवर आणि सरळ चार किलोमीटरवर गणपतीपुळे. आता आपण गणपतीपुळेमध्ये एंट्री केली आहे. आता आपण चाललोय देवस्थानाच्या पार्किंगच्या इकडे पार्क करायला गाडी.
मंदिर
चला आरतीचा आवाज.
मग काय बोलतो,
जावा आत लावा. आता इथे आतमध्ये गाडी पार्क करतोय. मोरया. हा ढोल ढाशांचा आवाज डायरेक्ट मंदिराच्या इथून येतोय. अल्टो तिकडे लावली आहे आणि आर्टिगा इथे लावतोय. चला आता निघालोय, डायरेक्ट मंदिरात प्रवेश करू.
जाऊया इकडे पटापट.
आता इथे पार्किंग केली आहे गाडी, आता निघा.
चांगला आलो आपण, नऊला आलो.
नाही चालत आहे. गणपती पुळे देवस्थानचं ना मेन गेट. इथं मंदिर आणि मागे संपूर्ण समुद्र आहे. गणपती बाप्पा. इथे आहे ना चप्पल स्टँड मध्ये चप्पल काढून आपण मंदिरात प्रवेश करू शकतो. तर तिकडे चप्पल काढूया. हा मागे तुम्ही समुद्र बघ बघाल, खूप सुंदर आहे. जाऊया नंतर दर्शन केल्यानंतर. इथून आपण प्रवेश करू. इथून हातपाय धुवायची जागा आहे जिथे आपण हातपाय धुवून मंदिरात जाऊ. ओटी घेतली आहे, तर ओटी घेऊन चाललो आम्ही गणपतीच्या मंदिरात. ओटी बद्दलची माहिती नंतर तुम्हाला सांगण्यात येईल. मंदिरात प्रवेश केलाय, मोबाईल अलाउड नाही, सो आपण व्हिडिओ बंद करतोय. आता मंदिराचं दर्शन झालं आणि मंदिरात मूर्तीजवळची व्हिडिओ काढणं अलाव नव्हती, मग आपण बाहेर आलो. इकडचा आपण व्ह्यू घेऊ. इथं खूप मोठा असा समुद्र आहे. इथे ना सर्व फोटोग्राफी करतायत. तिथे फोटो सेशन चाललंय. तिथे ते ते चिरकुट पण फोटो काढतोय. आता आम्ही प्रस्थान करायला निघालो आहोत. आता डायरेक्ट तुम्हाला गाडीत भेटू. आले आले, पडली पडली. अरे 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 अरे, हसली हसली. चल आपल्या न्यू टुरिस्ट गाईड. चल चल दाखव. अरे तू समोर बघ. थांब मी धावत. तो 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 निघालोय आता, पुढचा प्रवास दाखवण्यात येईल.
काय सूर्य झाले ना.
पुढे जर कुठे फिरलो तर, नाही तर मग डायरेक्ट घरी जाऊ. बाईक नाही तर कार पार्क करू शकतो, मोस्टली बाईक पार्क करू शकतो, सर्वात जवळचा आहे. आणि जो समुद्राचा व्ह्यू येतो ना तो खूपच भारी आहे. बाहेर आहे ना खेळण्यांचे दुकान आहे, खेळणे मिठाई वगैरे जे आपल्याला पाहिजे ते. ओटीचं पण दुकान आहे, प्लस तसंच नाश्ता वगैरे पण आहे, आपण बघू शकतो. आता घरी निघालोय, घरी नाही पुढचा प्रवास कसा होईल ते सांगू. चला आता निघालो आहोत आपण पुढच्या प्रवासाला. आता बघूया कोकणात अजून काय बघायला भेटतंय. बघूया, जे जे चांगलं दिसेल ते ते तुम्हाला दाखव.
ओ
पुढे स्पॉट ना
हा.
आहे ना, अरे अरेच्या पुढे मिरजोळे हे रत्नागिरी, तिथून पण डायरेक्ट जाऊ शकतो.
मिरजोळ येतो ना. आता काय करायचं, जायचं पुढे इथे थांबूया.
तुमची
आणि होळीवरून मार्गात राहतो ना भाई.
हो
एवढी सीएनजी पण टाकू शकतो भाई.
हो.
काजीरवाडी बाग.
आपण इथून अ, बोटीतून आपण येऊ शकतो गुहागर वगैरे.
इथे इथे यायचं.
हा, इथे यायचं. इथून बोट अ, बोटीत आपण गाडी वगैरे टाकून नंतर माणसं पण जाऊ शकतो. ही जेटी आहे, जवळजवळ गणपतीपुळ्यापासून दहा किलोमीटरच लांब.
हाँ, वो भी रास्ते में मिलेगा ना तो दो किलो ले लो. हाँ.
आम्ही रत्नागिरी येथे निवळी फाट्याच्या इथे थांबलो आहोत सी एन जीसाठी. सी एन जी भरली आहे रत्नागिरी येथे निवळीमध्ये. आता आम्ही डायरेक्ट निघतोय संगमेश्वरच्या रस्त्याने बाहेर पडू सावर्डे मार्गे.
कुठे आहे चार्जर?
चालेल, अ, चला भेटूया मग.